धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे-मनमाड-इंदोर रेल्वे भूसंपादनाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर मोबदला द्या, शेतकऱ्यांची ठाम मागणी. धुळे-मनमाड-इंदोर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील नरडाणा बोरविहीर मार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया सुरू झाली असली तरी धुळे तालुक्यातील आर्वी येथे या कामाला तीव्र विरोध होताना दिसत आहे. आज भूसंपादनासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आर्वी येथील शेतकऱ्यांनी माघारी पाठवले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन तसेच समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर वाढीव आणि योग्य मोबदला द्यावा अशी ठाम मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जोपर्यंत शासनाकडून समाधानकारक दराने मोबदला जाहीर केला जात नाही तोपर्यंत भूसंपादनाची मोजणी करू देणार नाही, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. त्यामुळे रेल्वे प्रकल्पाच्या कामात अडथळे निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान प्रशासनाकडून शेतकऱ्यांशी संवाद साधून तोडगा काढण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
असून आज जिल्हाधिकारी यांनी कोणतीही नोटीस न देता रेल्वे भूसंपादन या ठिकाणी करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यांनी आर्वी शिवारामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी एकजूट होऊन या मोजणीला विरोध दर्शवलेला आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी व रेल्वे भूसंपादन यांनी आम्हाला नॅशनल हायवे क्रमांक तीन आणि समृद्धी महामार्ग या धर्तीवरती जो मोबदला दिलेला आहे तो मोबदला आम्हाला सर्व शेतकऱ्यांना असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी मोजणीला संपूर्ण शेतकरी मिळून विरोध दर्शवतो आहेत.
येथील शेतकरी जिभाऊ पुंडलिक शेंडगे आज या ठिकाणी भूमापन अधिकारी तसेच तहसीलचे सर्व अधिकारी मोजणीसाठी या ठिकाणी उपस्थित झाले. हे आम्हाला कळाले की या ठिकाणी मोजणीसाठी येतात आणि मग आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी जमलो.
शासनाने कोणतीही वैयक्तिक नोटीस आम्हाला पाठवलेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना याच्याबद्दल गाफील ठेवण्यात आलेलं आहे, परंतु आमचा या मोजणीला सक्त विरोध आहे. या सर्व या मोजणीसाठी सर्व शेतकरी संघटित असून सर्वांनी विचार आपले मांडले आणि त्याच्यातनं असं निष्कर्ष आलं की शेतकरी म्हणाले की आम्हाला सर्वांना समृद्धी महामार्ग व नॅशनल हायवे क्रमांक तीन याप्रमाणे वन टाईम सेटलमेंटने पैसे मिळावेत. आमचा रेल्वे मार्गाला विरोध नाही, परंतु आम्हाला मोबदला योग्य दिशेने मिळाल्यास आम्ही आमची शेती देण्यास तयार आहोत. त्याचं कारण असं की आम्हाला दुसरा कोणताही धंदा अवगत नाही व कोणताही धंदा आम्ही करू शकत नाही. आमचा पारंपरिक व्यवसाय हा शेतीचा होता आणि आज शेती जर आमच्या हातून गेली तर उपासमारीची वेळ आमच्यावर येणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या मोजणीस तीव्र विरोध केला आणि पुढील मोजणीसाठी येण्यात येण्यात असेल तर सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आम्हाला योग्य मोबदला दिल्यास आम्ही शेती दया देण्यास तयार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.